नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुक्यातील आरग येथे कोरोनामुळे आई-वडील गमावलेल्या अनाथ भावंडांना घरकुल मिळावे यासाठी भाजपा नेते माननीय मोहन वनखंडे सर यांनी यशस्वी प्रयत्न केले. त्या अनुषंगाने गोवा विधानसभेचे अध्यक्ष माननीय रमेशजी तवडकर यांच्याकडे संपर्क साधला असता त्यांच्या श्रमधाम संस्थेच्या माध्यमातून आज हे घरकुल बांधण्यासाठी मंजुरी मिळाली. पुढील महिन्यात या घरकुलाच्या पायाभरणी करून तात्काळ काम सुरू करणार असल्याबाबत वनखंडे सर यांनी ग्वाही दिली. यावेळी संदीप नाईक, AS Patil, BR Patil व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी या सत्कार्याविषयी समाधान व्यक्त केले.
आणि परत आपल्या मायभूमीत गेल्यानंतर जनतेची सेवा करत असताना गोरगरिबांची सेवा करून त्यांनी अशी अवस्था निर्माण केली की तिथं साहेबांच्या पुढे विरोधक नसतोय. चारही इलेक्शन हे अगदी एकतर्फी एक हाताने त्यांनी घेतलेले आहेत. मागच्या ह्याच्यामध्ये ते 4 खात्याचे मंत्री होते आणि आता विधानसभेचं त्यांना अध्यक्षपद दिलेलं आहे. हेच अध्यक्षपद दिल्यानंतर जेव्हा आम्ही महिना 2 महिन्यात आमच्या मित्रमंडळीची एकत्र बैठक होते, रात्री आल्यानंतर साहेबांना आठवण केली, साहेब आपण शब्द दिला आहे, म्हणजे उद्या जायचं आहे भेटायला. आणि आपले जे संदीप नाईक आहेत आणि आपण बापू सगळ्या सर्व लोकांनी जे सांगितलं होतं त्या मुलाचा मला वाटतं यशवंत घरकुल योजनेमधून प्रस्ताव दिला होता, पण तो यादीत आला नाही, नामंजूर झाला. आणि ते म्हणले सर याला काय करता येईल का? तर यावेळी साहेबांनी अशी घरं गोरगरिबांसाठी श्रमदानातून, पैसे देऊन नाही, श्रमदानातून लोकांची त्यांची जी टीम आल्या गोव्याची, मला 20-25 लोक आले त्यांच्याबरोबरचे, यांच्या माध्यमातून तिथं अशा गोरगरीब लोकांना ती घरं बांधून देत आहेत. आणि असं नाही बापू, घर बांधताना त्यांचे घराचं जे आहे जवळजवळ 1000 ते 1200 स्क्वेअर फूटचं घर बांधत आहे तिथं. म्हणजे नुसतं जर 2 खोल्या बांधून दिल्या 700 आणि 300 स्क्वेअर फूटचे नाही, अशा चांगली घरं बांधून देत आहेत. आणि ही गोरगरीब लोकांची सेवा करण्याची त्यांची वृत्ती पाहिल्यानंतर ज्यावेळेला मला नाईक साहेबांनी सांगितलं त्याच वेळा डोक्यात आलं, साहेबांना नुसतं व्हॉट्सअपला पाठवून दिलं आणि साहेबांनी त्या दिवशी गोव्यामध्ये प्रेसमध्ये सांगितलं की मी महाराष्ट्रात पहिलं घर बांधून देणार आहे. आणि ते गोव्यामध्ये सुद्धा सांगितलं. ते आज आल्यानंतर आपण इथं या 2 मुलाची, पवार हे जे आपल्या इथे नाईक आहेत शिवा आणि या 2 मुलांची हकीकत बघितली. अनाथ झाल्यानंतर काय अवस्था असते, गरिबी असावी बापू, गरिबी असावी, पण अनाथ पण काय वेगळं असतं, काय वेदना असतात त्या ह्या मुलांना बघितल्यानंतर जाणवतात. एवढ्या अगदी 8 बाय 8च्या खोलीमध्ये अगदी झिरोचा बल्ब लावून, मी बघितलं 10 वॅटचा सुद्धा बल्ब लावला नाही, झिरोचा बल्ब लावून जगतायत, कष्ट काबाड करून खातायत. अशा मुलांना तवडकर साहेबांच्या माध्यमातून किंवा आमच्या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून नक्कीच हे जे घर हे साकारलेलं जे त्यांचं स्वप्न आहे घराचं ते नक्की पूर्ण होईल. त्यासाठी तवडकर साहेब आणि त्यांची सर्व टीम आपल्या मदतीला आहे. तवडकर साहेब आज इथं आपल्याकडे आले आणि ही पाहणी केली, त्याबद्दल मी आपल्या या मिरज मतदारसंघातल्या सर्व जनतेच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.